कुठून?
करडू.
करड. करड गाव कुठलं? करड तालुका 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 शिरूर, जिल्हा
पुणे.
पुणे जिल्हा. करड्यातून आलेला आहे. हे दिंडी सोहळ्यामध्ये सामील झालेलं आहे बघा. हा किती दिवस झाला आलेला आहे?
हे चार दिवस.
चार दिवस दिंडी सोहळ्याबरोबर चालत आहे. दिंडी सोहळा कुठला?
पारनेर तालुका.
पारनेर तालुकामधला दिंडी सोहळा आहे. त्यामध्ये आता किती दिवस झाले चालत आहे कुत्रा?
तीन दिवस.
तीन दिवस चालत आहे.
तीन दिवस होते.
तीन दिवस आहे. जर कोणाचा असेल तर संपर्क साधा, नसेल तर वारी बरोबर चालत आहे.
हां.
ए, कुठनं कुठपर्यंत वारी आहे?
जेजुरीपर्यंत.
जेजुरीपर्यंत वारी आहे.
हां.
वारी आले कुठने?
पारनेर तालुका.
पारनेर तालुका.
तालुका पारनेर तालुका आहे. मुक्काम डिकसळ.
मुक्काम डिस्कळ.
पारनेर तालुका.
हम्म, ठीक आहे. यो.
उठला असं.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
आज उठला उठला उठला.
हा.
काढा आता पुढे.
हा, दिसते दिसते.
हां.
सत्तावन्न चौदा सत्तर पंधरा.
शहाण्णव सत्तावन्न चौदा सत्तर पंधरा या फोन नंबरवर संपर्क साधा.
सत्तर पंधरा.
Tiger tiger tiger.